मदत नाही गावाला, काय नाही.
आता ती का माझ्या हातात, मी सरकार आहे का?
कोण?
मी काय सरकार आहे का म्हणलं?
सरकार म्हणजे सरकारामध्ये सहभाग तर आहे ना साहेब तुमचा?
अहो आहे ना, मी विरोधी पक्षात आहे.
हा.
मागणी करणार, मी तुम्हाला भेटणार, तुमचं मागण्या ऐकणार, सरकारपर्यंत पोहोचणार, ते काम आहे माझं. सरकारमध्ये राहिला असतो तर मदत आदेश आदेश सरकारमध्ये असल्यावर देता येत असते.
पाहिजे होता की बाबा तिकडे जावा, पंचनामे करा, ही करा, ती करा.
आदेश सरकारमध्ये असल्यावर देता येत असते.
त्यापेक्षा होती की तुम्ही पावसामध्ये यावं, तिकडे बघावं काय चाललंय काय नाही. आता पूर्ण वाहून सगळं नीट झाल्याशिवाय काय करणार आहोत तुम्ही, ती म्हणालो मी.
नाही नाही, अजून सरकारनं अजूनपर्यंत बघितलं नाही मदत तुम्हाला काही.
सरकारला आम्ही कशाला बोलावं साहेब? आता आम्ही तुम्हाला मतदान केलं त्या हक्कानं तुम्हाला बोलला आम्ही.
म्हणूनच सांगायला लाव ना, मी माझ्या हातात असल्यावर तुम्हाला आतापर्यंत देऊन टाकलं असतं ना. माझ्या कुठं हातात आहे सगळं?
तुम्ही प्रशासनाला तर आदेश द्यायला पाहिजे होता की बाबा तिकडे जावा, पंचनामे करा, ही करा, ती करा.
आदेश आदेश सरकारमध्ये असल्यावर देता येत असते. आदेश सरकारमध्ये असल्यावर देता येत असते.